जे काही मोकाट जनावरे आहेत त्याच्यासाठी आम्ही कायदा करू, कारण युपीमध्ये गो हत्या वंशबंदी होती व इतर बंदी त्यांनी आणली होती, तर एक नवीन संकट उद्भवलं होतं. कारण जेव्हा एक नैसर्गिक गोष्टीला तुम्ही ब्रेक लावता ना, काहीतरी नवीन संकट उद्भवतं. तसंच महाराष्ट्रामध्ये जे कुरेश जमातने निर्णय घेतलेला आहे, आम्ही त्यांच्याशी सहमत आहोत. या सरकारला अद्दल घडायला पाहिजे, कळायला पाहिजे की तुम्ही काय करताय म्हणून. बरं, हे जेव्हा येईल ना, हे मोकाट जनावरांचं देखील पुढे जाऊन फार मोठा प्रश्न उद्भवणार आहे आणि या सरकार काही एक करणार नाही, हे लक्षात घ्या. फक्त हे सरकारचं वेळ काढूपणा आहे.
देशातले समजा निवडणुका असल्या तर मित्र पक्षाची साथ घेते, संघटित करून समजा पुढं चालणार.
आमचं अपेक्षा आता जे सगळ्यात महत्त्वाचं जे आहे सध्या प्राईम जे म्हणू शकतो देशावर मध्ये, राज्यामध्ये आणि बीडमध्ये देखील जातीयवादी शक्तींना पहिला गाडण्याची गरज आहे. या जातीवादी शक्तींना धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर राजकारण करणाऱ्या लोकांना बाजूला काढणं ही आमची सगळ्यात प्रिऑरिटी राहणार आहे. यासाठी जे काही लोक आहेत, जे काही समविचारी पक्ष आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही जाण्यास तयार आहोत. या
सर, माझा दुस दुसरा प्रश्न आहे. आता जातीवादी म्हणला तुम्ही, पण सगळे पक्ष आता जातीवादीच्याच पक्षामध्ये गेलेत. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल. सर, तो जोक नाही हो. आता नेमकं जातीवादी कोणाला म्हणायचं आणि सेक्युलर कोणाला म्हणायचं, त्याचं विश्लेषण सांगा.
ज्या वेळेस तुम्ही जे काही धोरणात्मक निर्णय होतात, म्हणजे राज्य स्तरावर असते, राष्ट्रीय स्तरावरती, जर एखाद्या धर्माला बघून किंवा जातीला बघून राजकारण होतं, तर मला सांगा तुम्ही इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर करण्यामागं काय कारण असेल?
हं. हो, कारण नाही.
जातीयता.
हं.
कोण खुश होणार आहे? एका मुलाला शिक्षण भेटणार आहे? एक शेतकरी आत्महत्या करण्यापासून थांबणार आहे का? आठ दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात. इस्लामपूरचं तुम्ही ईश्वरपूर केलात म्हणून काही पाच शेतकरी आत्महत्या करणार आहेत का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मग आम्हाला म्हणायचं हे जे राजकारण चालू आहे ना, हे प्रॉब्लेम आहे. आणि ह्या ह्याच्यामध्ये दुर्दैवाची बाब म्हणजे कोण खरंच धर्माचं जाती राजकारण करत नाही हे कळायला मार्ग नाही जनतेला. ते मार्ग दाखवण्यासाठी ते ना आम्ही मैदानात उतरलेलो आहोत आणि आम्ही ते पुढे जाऊन दाखवणार आहोत की कशा पद्धतीने राजकारण करायचं असतं.
बरं,
तर आजपर्यंत जे आहे तर तुमच्या पार्टीच्या वतीने शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी किती आंदोलन करण्यात आलं?
सर.
नाही, याच्यामध्ये आम्ही एक रिपोर्ट आम्ही मागवलेला आहे. बेसिकली भरपूर काही गोष्टी आहेत जे काही सरकारने जे धोरणात्मक म्हणले की आम्ही कर्ज बा हे आज बीडमध्ये जे आहे बीड जिल्ह्याची जिल्हा कार्यकारिणीचं इलेक्शन होतं. त्या अनुषंगाने सकाळी आमचं डी आर सी म्हणजे जिल्हा प्रतिनिधित्व संमेलन असतं. एक प्रॉपर इंटरनल आमची डेमोक्रेटिक सिस्टम आहे, त्या अन्वये निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये इंटरनल निवडणुकीमध्ये आबिद साहेब जे आहेत ते जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली आहे व त्याचप्रमाणे जिल्हा महासचिव म्हणून फैसल साहेब आहेत व इतर पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माजलगावमधून जे आहे सुजात यांची निवड जी आहे जिल्हा कार्यकारिणीवरती झालेली आहे. तर असं एक पूर्ण जिल्ह्याची कार्यकारिणी झालेली आहे. या अनुषंगाने भरपूर विषयावरती चर्चा झाली बीडमध्ये देखील. खास करून हा जो बेल्ट आहे आपला मराठवाडा व बीड हे सगळं बेल्ट आहे, या ठिकाणी भरपूर काही समस्या आहेत आणि नेहमीच हे मुख्य प्रवाहातून वंचित राहिलेला प्रदेश आहे. लोक इथं येतात, त्यानंतर मोठे मोठे प्रॉमिस होतात, सगळ्या गोष्टी होतात, परंतु मागच्या काही दिवसापासून बीडचं जे आहे ते नावाचं फक्त म्हणजे वेगवेगळं प्रोपोगंडा पसरवण्यात आलं, बीडचं नाव खराब करण्यात आलं, कन्स्ट्रक्टिव्ह असं बीडला काहीच नाही भेटलं. मध्यंतरी एक भयानक अशी न्यूज देखील आली, आपण बघितलं असेल की साडेचारशेच्या आसपास जे महिला आहेत ते दोन वेळच्या दोन वेळच्या जेवणासाठी त्यांना आपल्या म्हणजे शरीराचं अंग वेगळं करावं लागत आहे. या महाराष्ट्रासारख्या फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अशी महिलांवरती वेळ येणं म्हणजे फार दुर्दैवाची बाब आहे. आपण प्रगतीकडे नाही तर आपण मागच्या साईडला जात आहोत, हे सगळं दृष्टी समोर येत आहे. बरं, या अनुषंगाने जर बघितलं आपण तर मुस्लिम समाज असू दे, दलित असू दे किंवा आदिवासी समाज असू दे, यांची दशा देखील महाराष्ट्रामध्ये काही व्यवस्थित नाही आहे. मागच्या काही दिवसापासून आपण बघत आहात की कशा पद्धतीने मूळ प्रश्नांना बगल देत फक्त धार्मिक ध्रुवीकरणाचं राजकारण खेळलं जात आहे. मुख्य प्रश्न वेगळेच असतात. आता महाराष्ट्र सरकार जे आहे ज्या पद्धतीने विरोधकांना दाबण्यासाठी किंवा विरोधक दाबण्यासाठी आंदोलनाचे जे आहे त्याला दाबण्यासाठी जनसुरक्षा हे कानून जे आहे पुढं आणत आहे, त्याच अनुषंगाने भ्रष्टाचाराचे मोठमोठे प्रकरण समोर येत आहेत. आता मध्यंतरी जे आहे मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ जे आहे, जे अल्पसंख्याकांच्या उन्नतीसाठी काम करतं, जे विकर सेक्शन आर्थिक पद्धतीने जे दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठी काम करते, शैक्षणिक कर्ज योजना त्याच्यामध्ये आहे. या मौलाना आझाद महामंडळामध्ये मोठ्या प्रमाणात कोट्यावधींनी घोटाळा झालेला आहे. गेल्या सात ते आठ वर्षापासून विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ऑडिट नावाचा प्रकार मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळामध्ये दिसलेला नाही. बरं, हे एका धोका असे काही घटनामध्ये नाहीये किंवा प्रकरण नाहीत, असे चार ते सात मला वाटतं काहीतरी आसपास आहेत, सहा सात आहेत जे वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये घोटाळ्याचे. त्याच्यामध्ये हजारोच्या आसपास जे आहे ना घोटाळ्याची रक्कम जात आहे. यात खास करून जर बघितलं आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये यांना अल्पसंख्याक म्हणून जे फंड आहे ते मेनली बारामती म्हणजे पुण्यातल्या बारामती या तालुक्याला जे अजित पवारांचं घर आहे ते तालुका आहे त्या ठिकाणी आणि सिल्लोडसारख्या ठिकाणी कर्ज भेटलेले आहे. बाकी जे लोक आहेत बीडमधले पण भरपूर असे काही अल्पसंख्याक समाजाचे लोक आहेत ज्यांना गरिबांना कर्ज मिळणं महत्वाचं होतं. बरं, हे कर्ज उन्नती कर्ज वाटप योजनेअंतर्गत मिळणं महत्वाचं होतं. छोटे छोटे लघु उद्योग सुरू करायला भेटायला पाहिजे होते. त्या व्यतिरिक्त जे शैक्षणिक कर्ज आहे ते कर्ज देखील जे ना लोकांना व्यवस्थित भेटलेलं नाहीये. कारण आज आपण बघत आहोत की कशा पद्धतीने शैक्षणिक शिक्षणाचं जे ना व्यापारीकरण झालेलं आहे, शिक्षणाचं व्यापार व्यापारीकरण झालेलं आहे. याच्यामध्ये एखादं जर का तुम्हाला मोठी डिग्री घ्यायची असेल, मग ते डॉक्टर असू दे, इंजिनियर असू दे, तुम्हाला दहा दहा वीस वीस लाख तीस तीस लाख रुपये फीज लागते. बरं, हे फीज जे आहे ना ते अल्पसंख्याक महामंडळाच्या माध्यमातून व्यवस्थितपणे त्यांना शिक्षण घेता येईल या पद्धतीने देणे अपेक्षित असतं. परंतु याच्यामध्ये देखील जे ना मॅक्सिमम जे लोन आहे म्हणजे ज्या ज्या वेगवेगळे जिल्हे आहेत महाराष्ट्रातील, या जिल्ह्यावरती जिल्हा व्यवस्थापक नावाचा जो पद आहे, जो जिल्हा व्यवस्थापक जिल्ह्यातील प्रकरणांचा आढावा घेऊन त्याचं रिपोर्ट बनवून कर्ज मंजुरीसाठी वर पाठवतो. बरं, हा जो जिल्हा व्यवस्थापक आहे तो क्रमांक वर्ग क्रमांक दोन कॅटेगरीचा पोस्ट आहे. याच्या ठिकाणी शासकीय कर्मचारी अपॉइंट होणं महत्वाचं होतं, परंतु यांना घोटाळाच करायचा होता म्हणून यांनी काय केलं, राजकीय नेत्यांच्या जवळचे जे लोक आहेत जिल्हा व्यवस्थापक या पदावर त्यांची नेमणूक केली. बरं, हे कंत्राट बेसिसवरती केलेलं आहे. विचार करा, एक कंत्राट बेसिसवरती घेतलेला साडेचारशे रुपये पगारावर घेतलेला माणूस तुम्ही त्याला जिल्हा व्यवस्थापक बनवताय आणि तो माणूस वीस वीस पंचवीस लाखाचे लोन पास करतोय. म्हणजे तुम्ही काहीतरी डोकं असायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की त्यांनी आपल्या राजकीय लोकांच्या घरामध्ये लोन घेतलेलं आहे. एक एक वेळेस नाही, दोन दोन लोन घेतलेले आहेत. लोन यापूर्वी परतफेड केली नाही तरी देखील अजून लोन दिलेलं आहे. हे फक्त त्यांच्या राजकीय एक पर्टिक्युलर विशिष्ट अशा पॉलिटिकल पार्टीच्या नेत्यांना घरामध्ये नातेवाईकांना लोन देण्याचं काम केलेलं आहे. हे जे आहे ते महाराष्ट्रातील अल्पसंख्याक समाजाच्या हक्कांना त्यांनी जे ना लुबाडून घेण्याचं काम केलेलं आहे. बरं, इथपर्यंत त्यांची हे नाहीये, याच्या पुढे जाऊन देखील हे लोन घेण्यासाठी त्यांनी सत्तर सत्तर अस्सी ऐंशी ऐंशी हजार रुपये कमिशन घेतलेलं आहे तीन साडेतीन लाखचं लोन देण्यासाठी. काही ठिकाणी वीस पंचवीसचे अमाऊंट आहे. बरं, लोन लोकांसाठी ऑनलाईन पद्धतीने असताना लोन ऑनलाईन पद्धतीने असताना ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये लोन बंद होतं देणं, परंतु यांच्या लाडक्या नेत्यांना यांनी ऑफलाईन पद्धतीने डायरेक्ट एमडी चेअरमन सारख्या लोकांकडनं जाऊन त्यांनी आपल्या निकटवर्तीयांचे फक्त कर्ज पास करून घेतले.
बरं, ह्या या जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही कर्ज पास करून घेताय, एक एक वर्षापासून लोकांचे कर्ज मंजूर आहेत, त्यांना एक रुपया भेटला नाहीये आणि त्यांच्या प्रॉपर्टीवरती तुम्ही बोजा चढवला आहात.
हा, बोला बोला ना.
म्हणजे अशा प्रकारचे भ्रष्टाचाराचे प्रकार जे आहेत ना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. मध्यंतरी दोन दिवसापूर्वी तुम्ही ऐकला असाल, साडे साडे अठरा करोड ही जमीन पुणे मुंबई हायवेवरती टचला होती, वक्फची जमीन होती. त्या जमिनीची जी कॉस्ट आहे एक हजार दोनशे करोड, एक हजार दोनशे करोडची जमीन वक्फने कितीला विकली असेल? साडे नऊ करोडला त्यांनी विक्रीची संमती दिली. बरं, साडे नऊ करोड मधले सात करोड वक्फला द्यावं असं ते परमिशन दिली होती या कंडिशनवरती. दोन हजार त्यानंतर ना ती जी सात करोड जी अमाऊंट आहे ती वक्फला नाही भेटली. मग केस चालू होती. आता दोन तीन महिन्यापूर्वी वक्फचे चेअरमन म्हणजेच आपल्या बीड जिल्ह्याचे समीर नबीलाल काझी, ज्यांचे संघाबरोबर बिझनेस रिलेशन आहेत, आर एस एस बरोबर त्यांचे बिझनेस रिलेशन आहेत, संघाचे एकदम निकटवर्तीय देखील आहेत. यांचं काम काय होतं? वक्फचे तुम्ही चेअरमन पदी आहात ना, तुम्ही कस्टोडियन आहात, तुम्ही मालक नाहीये वक्फचे, म्हणजे कस्टोडियन आहात तुम्ही. या वक्फच्या प्रॉपर्टीचं म्हणजे प्रोटेक्शन करायला पाहिजे होतं. यांनी संगनमत करून हे जे काही केसेस चालू होते याच्यामध्ये त्यांनी संमती दिली की ती सगळं डिस्प्यूट बाजूला सोडून ती मागच्या जे कॉस्टमध्ये डिसाईड झालं होतं साडेनऊ करोडला ते जमीन विकायची, त्याला त्यांनी गपचूपपणे परमिशन दिली. तीन महिन्यापूर्वी हे दाबून ठेवण्यात आलं होतं. मध्यंतरी दोन तीन दिवसापूर्वी जे आहे हे प्रस समाज माध्यमावरती उघडकीस आलेलं आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, सगळीकडे लूट चालू आहे आणि अल्पसंख्याक समाजाच्या जे महत्वाचे मुद्दे आहेत ह्या महत्वाच्या मुद्द्यांना ऍड्रेस करणारा कुणी असा वाली नाहीये. माणूस म्हणून माणसाला जगायला भेटत नाही अशा पद्धतीची अल्पसंख्याकांची अवस्था करून ठेवलेली आहे. तुम्ही बघत आहात की मुद्दा असतो मराठीचा आणि नितेश राणे काय म्हणतात, ह्या मुसलमानांना सांगा मदरशामध्ये मराठीमध्ये कुराण पठण करायला. आम्हाला विचारायचंय, तुम्ही ब्राह्मणांना सांगणार आहे का मंत्रोच्चारण तुम्ही मराठीमध्ये करा म्हणून? चालेल का मराठीमध्ये मंत्रोच्चारण केलं तर? नाही चालणार. कशाला ज्ञान देताय तुम्ही? काय संबंध आहे? मेन मुद्द्यापासून त्यांना भटकवायचं आहे. महाराष्ट्रातले आपण बघा भयानक परिस्थिती आहे. शेतकरी एक दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात. थोडं देखील राजकारणाला काही वाटत नाही.
हे राजकारण कुठं मस्जिद मशीद मराठी अमराठी हे सगळे जे आहेत ना भावनिक मुद्द्यावरती राजकारण चालू आहे, ते याच्यासाठी चालू आहे की कारण करण्यासारखं कन्स्ट्रक्टिव्ह असं यांच्याकडे काही नाहीये, समाजाला देण्यासारखं यांच्याकडे काही नाही. अल्पसंख्याक समाजाच्या देखील हेळसांड होत आहे. आज ख्रिश्चनांना धर्मांतर कुणी मर्जीने जर करत असेल संविधानिक अधिकार आहे, परंतु गोपी पडवळकर सारखे सोडलेले जे भाजपाई लोक आहेत ते म्हणतात की तुम्ही मारलं तर आम्ही दहा लाखाची इनाम देऊ. अरे काय करताय महाराष्ट्राचं? सत्यानाश करून टाकलेलं आहे, युपी बिहार करून टाकलेलं आहे. आम्हाला म्हणायचं की हे सगळं महाराष्ट्राची परिस्थिती असताना महाराष्ट्रीयन जनता ही जी आहे ना आपली एक संस्कृती आहे, शिवराय फुले शाहू आंबेडकरांची संस्कृती आहे, आपण एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखलं जाणारे महाराष्ट्र आहे, ह्याची प्रतिमा मलिन करण्याचं काम सध्याचं राजकारण करत आहे. आणि दुर्दैवाची बाब म्हणजे सेक्युलर आणि धर्मनिरपेक्षतेच्या नावावरती महाराष्ट्रातली जनता वोट करते, परंतु आपण बघत आहोत की ईडी असू दे किंवा तपास यंत्रणेच्या भीतीने ही लोक जे ना भाजपाच्या दावणीला जाऊन बांधले जातात. विश्वास मतदारांचा या राजकारणावरती राहिलेला नाहीये. Social Democratic Party of India एक अल्टरनेट ऑप्शन म्हणून आम्ही पुढे येत आहोत आणि आम्ही याच्यामध्ये भरपूर मुद्दे घेत आहोत आणि ग्राउंड लेवलला आम्ही काम करत आहोत. कॅडर बेस आहे आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही अठरा ते एकोणीस जिल्ह्यामध्ये सध्या कार्यरत आहोत. पुढे पण अजून आम्हाला चांगला रिस्पॉन्स येत आहे. लवकरच आमची पूर्ण म्हणजे राज्यामध्ये पूर्ण पक्षबांधणी निर्माण होईल, पक्षबांधणी होईल व आगामी येत्या निवडणुकीमध्ये एस डी पी I एक मोठा ऑप्शन म्हणून बीड जिल्ह्यामध्ये माजलगावमध्ये आम्ही राहणार आहोत आणि येत्या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीने पुढे सामोरे जाणार आहोत. धन्यवाद. काही प्रश्न?
Thank you thank you.